या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित पोलीस परिवारातील माझ्या सर्व परिवारजन, भगिनी आणि बंधूंनो, मी पुण्याचे पोलीस आयुक्त श्री अमितेश कुमार आणि त्यांच्या संपूर्ण टीमचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी एक अतिशय सुंदर असा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. जे पोलीस उत्तम काम करतायत, अधिकारी असतील, अंमलदार असतील, ज्यांनी आपल्या स्वतःची पर्वा न करता सामान्य माणसाच्या जीवनामध्ये हास्य असलं पाहिजे, त्याला सुख मिळालं पाहिजे, त्याला अपराधापासनं एक प्रकारे मुक्ती मिळाली पाहिजे, म्हणून ज्यांनी उत्तम काम केलं अशा पोलिसांचा सत्कार आपण केलेला आहे. त्या सर्व पोलिसांचं मी अतिशय मनापासून अभिनंदन करतो.